Good morning Sahyadri, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अंजली. आपण पाहत आहात News 24 सह्याद्री. घेऊयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्री बातमीपत्रात. अकोल्यातील अनेक पेट्रोल पंपावर वाहनधारकांच्या मोठ्या रांगा पाहायला मिळाल्या. 3 दिवस ट्रान्सपोर्ट व्यावसायिकांचा संप असल्याने वाहनधारकांची गर्दी झाली. स्टॉक संपलेल्या काही पेट्रोल पंप मालकांनी पेट्रोल पंप बंद केले.
2 दिवसाचा स्ट्राईक असल्यामुळे आमच्याजवळ जेवढा स्टॉक असेल पेट्रोल डिझेलचा तेवढा विकून आम्ही पेट्रोल पंप बंद ठेवणार आहे. त्यानंतर स्ट्राईक जेवढा दिवस असेल त्या हिशोबानं पेट्रोल पंप ड्राय राहणार.
राज्यात लाचखोरीमध्ये नाशिक विभागाचा अव्वल नंबर लागलाय. 2023 मध्ये नाशिकच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या वतीने 275 लाचखोरांवर कारवाई करण्यात आली. वर्ग 1 व वर्ग 2 सहकर्मचारी आणि लोकप्रतिनिधींचा यामध्ये सहभाग आहे. यंदाच्या वर्षी लाचखोरांवर कारवाई करून आणि त्यांना शिक्षा होण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे मत लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा वालवावकर यांनी व्यक्त केले. पोलीस प्रशासनाने 31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीने कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. त्यासाठीच्या आवश्यक सूचनाही पोलीस कर्मचाऱ्यांना देण्यात आलेल्या. मुंबईसह राज्यात ठिकठिकाणी पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. या बंदोबस्तात गैरहजर राहणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्यात आली. धुळे जिल्ह्यात बंदोबस्ताच्या वेळी गैरहजर राहणाऱ्या 7 पोलीस कर्मचाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करण्यात आली. मराठ्यांना आरक्षण मिळाल्यानंतर अयोध्येला नक्की जाऊ, तोपर्यंत 22 जानेवारीला आम्ही रस्त्याने चालताना राम मंदिराचा आनंद साजरा करू, असं मनोज जरांगे यांनी म्हटलंय. तसेच 20 तारखेपर्यंत राज्य सरकारला चर्चेसाठी दारं खुली आहेत, पण त्यानंतर कोणतीही चर्चा करणार नाही, असा थेट इशारा देखील यावेळी मनोज जरांगेंनी दिलाय. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर शरद पवार गट आणि अजित पवार गटाचे नेते टीका करणे टाळत होते. मात्र आता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे आणि अमोल कोल्हे यांच्यावरून राष्ट्रवादीच्या दोन्ही गटाच्या महिला प्रदेशाध्यक्षांमध्ये चांगलीच जुंपली. रुपाली चाकणकर यांनी सुप्रिया सुळे आणि अमोल कोल्हे यांच्यावर टीका केल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या महिला प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे यांनी जोरदार पलटवार केलाय. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. नववर्षाच्या पूर्वसंध्येला ठाण्याच्या कासारवडवली गावात खाडीलगत आयोजित करण्यात आलेल्या रेव पार्टीवर ठाणे गुन्हे शाखा युनिट 5च्या पथकाने छापा मारत ही पार्टी उधळून लावली होती. ठाणे पोलिसांनी या प्रकरणी 2 आयोजकांसह 97 जणांना ताब्यात घेतले होते. पोलिसांनी आयोजक डोंबिवली येथील तेजस कुबल आणि ठाण्यातील कळवा परिसरात राहणाऱ्या सुजल महाजन यांना अटक केली.
राज्य शासनाकडून सध्या शेतकरी वर्गाला दिलासा देण्याचा प्रयत्न सुरू आहे. दुष्काळग्रस्त तालुक्यांमध्ये कर्जवसुलीला स्थगिती दिल्यानंतर आता मदतीची मर्यादा देखील वाढवण्यात आली आहे. अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे झालेल्या पिकांच्या नुकसानीमुळे मदतीची मर्यादा वाढवण्यात आली. राज्य आपत्ती प्रतिसाद निधी निकषापेक्षा जास्त मदत देण्याचे अध्यादेश शासनाने दिलेत. केंद्र सरकारच्या जाचक अपघात कायद्याविरोधात वाहन चालकांनी पुकारलेल्या 3 दिवसीय संपात मनमाडमधील टँकर चालक उतरलेत. Bharat Petroleum, Hindustan Petroleum, Indian Oil या इंधनसह कंपन्यांसह इंडियन गॅस बॉटलिंग प्रकल्पातील इंधन वाहतूक करणारे टँकर चालक सहभागी झालेत. त्यामुळे राज्यात इंधन तुटवडा निर्माण होण्याची भीती आहे. तेल कंपन्यांनी टँकर चालकांसोबत चर्चा केली, मात्र बैठकीत कोणताच तोडगा निघाला नाही. त्यामुळे चालक संपावर ठाम असून दुसरीकडे प्रशासनाने कारवाईचा इशारा दिलाय. नागपूरच्या कोंढाळी नगरपंचायतमधील दैनिक दुकान चाळीत 8 ते 10 दुकानांना भीषण आग लागली. आगीची माहिती मिळताच नागरिकांनी आग विझवण्यासाठी धाव घेतली. सुदैवाने या आगीत कोणतीही जीवितहानी नाही. सध्या या आगीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न सुरू आहे. शॉर्ट सर्किटने ही आग लागली असावी असा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जातोय. अयोध्येत 22 जानेवारी रोजी रामलल्लांच्या मूर्तीचा भव्य अभिषेक सोहळा पार पडणार आहे. अयोध्येत उभारण्यात येत असलेल्या भव्य राम मंदिरातील रामलल्लांच्या मूर्तीचा अभिषेक 22 जानेवारीला होणार आहे. त्यापूर्वी प्रभू रामाच्या 3 पैकी एका मूर्तीची निवड करण्यात आली. देशातील प्रसिद्ध शिल्पकार अरुण योगीराज यांनी बनवलेल्या प्रभू श्रीराम, सीता आणि हनुमानाच्या मूर्तींची निवड करण्यात आली आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.